आपण पाहताय चांगभलं_न्यूज. सुनिलभाऊ तोरणे यांचा राज्यस्तरीय शाहू कलारत्न पुरस्काराने झाला सन्मान. atpadi तालुक्यातील घरणिकी गावचे सुपुत्र व Republican Party of India Athawale पक्षाच्या कलाकार संघटनेचे sangali जिल्हाध्यक्ष सुनिलभाऊ तोरणे यांना ichalkaranji येथील shahu महोत्सवात महोत्सव समितीकडून मानाचा राज्यस्तरीय लोकराजा शाहू कलारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. shahu महोत्सवाचे अरुण कांबळे, सौ अक्षरा कांबळे, सौ मीनल राजहंस, माजी उपनगराध्यक्ष रविसाहेब रजपुते यांच्या हस्ते व कुटुंबीय आणि लहानपणापासूनचा दिव्यांग कलाकार दशरथ मोठे यांच्या समवेत सुनिलभाऊ तोरणे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. दरम्यान पुरस्कार मिळाल्याबद्दल तोरणे यांचे समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केले आहे.
घरणिकी गावचे तोरणे, राहणार हॉर्लिगी, तालुका atpadi, जिल्हा sangali, यांना कलारत्न पुरस्कार या ठिकाणी देऊन गौरवण्यात येते. श्री सुनील उर्फ सत्यवान भीमराव तोरणे, टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत आहे. अभिनंदन.
सर, थोडं बाहेर. किती किती ते?
हा, जे पुरस्कार करते आहेत तर त्यांनी पुढे येऊन बसायचं आहे, पुढे यायचं आहे. पुरस्कार करते ज्यांना हिरवा फेटा बांधलेला आहे ते पुरस्कार विजेते पुढे या.